मी कसा तिथे माझं मन अस्वस्थ होत होतं. आणि मग सरळ मी गेलो निघून काश्मीरमध्ये, श्रीनगरमध्ये गेलो, तिथं टीम आपली घेऊन गेलो, विमानं आली, सगळं आलं. मुख्यमंत्री देखील त्या ठिकाणी प्रशासनाबरोबर बोलत होते, सातत्याने समन्वय होता. एक आपले मंत्री गिरीश महाजन अगोदर गेले, प्रतापराव जाधव पण गेले तिकडे. आणि मग त्या ठिकाणी मला वाटतं बुलढाण्याचे लोक पण आपण इकडे आणले. बुलढाण्यामधून 50-60 लोक होते, 51 लोक. आणि म्हणून मग हा एकनाथ शिंदे फक्त लांबून बोलून सांत्वन करणारा, आधार देणार. मी त्यांना भेटल्यानंतर त्यांच्या भावना मी पाहिल्या, माझ्या लाडक्या बहिणींच्या भावना पाहिल्या, छोट्या मुलांच्या भावना पाहिल्या, ज्येष्ठांच्या भावना पाहिल्या. ते म्हणाले, आता तुम्ही आलात, आता आम्हाला खात्री आहे की आम्ही पुन्हा सुरक्षित सुखरूप आमच्या घरी जाणार, आता आम्हाला कुठली शंका राहिली नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हा जो काय हल्ला होता हा दुर्दैवी हल्ला होता आणि म्हणून त्या ठिकाणी जाणं हे माझं कर्तव्य होतं. त्यामध्ये देखील राजकारण करतायत.